नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. उन्हाळ्याची सुट्टी पडली आणि गरमी खूपच वाढलेली, मग मुलांचं डिमांड आहे की आज बर्फाचा गोळा. तर आज मार्केटसारखा आपण बर्फाचा गोळा बनवणार आहोत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया. बघा, गरमी चालू झाली आणि मुलांचे डिमांड असतात बर्फचा गोळा खायची. मग आज मी बर्फचा गोळा इथं करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं 1 लिटर थंड पाणी घेतलेलं आहे आणि हे त्या गोळ्याला फ्लेवर देण्यासाठी इथं मँगो स्लाइस घेतले मी 1 वाटी, पिठी साखर घेतली 1 वाटी, हा कलर येतो जेल कलर तो घेतला येलो कलर, आणि 1 लिंबू लागणार आहे. तर चला आपण गोळ्याची सुरुवात करूया. पहिली स्टेप बाय स्टेप बघूया कशा पद्धतीने आपण गोळा बनवायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण एका भांड्यामध्ये जे थंड पाणी घेतलंय ते ट्रान्सफर करूया. मी इथं 1 लिटर पाण्याचा वापर केलेला आहे आणि त्याच्यानुसार लागणारं आपल्याला इथं पिठी साखर मी 1 वाटी घेतलेली आहे आणि आपल्याला लिंबू पिळून घ्यायचंय, कारण की ह्या गोळ्याला असं आंबट गोड टेस्ट असते. आपण घरच्या घरी करतोय, लाऱ्यांवरनं वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवरचे लिक्विड कलर असतात, जेल कलर. आता आपण घरच्या घरी करतोय म्हणून मी त्याच्यामध्ये अर्ध लिंबू आणि थोडंसं वर दुसऱ्यातलं अख्खं नाही पिळायचं, एवढं पिळून घेते. आता आपल्याला ही पिठी साखर पूर्ण ह्या पाण्यात मिक्स झाली पाहिजे. बघू शकता इथं पिठी साखर पूर्ण मिक्स झालेली आहे. आता आपण जो स्लाइस 1 वाटी घेतली मँगो स्लाइस, तुमच्याकडे कोणत्याही फ्लेवरचं लिक्विड असेल ना तर तुम्ही त्याचा गोळा बनवू शकता, काला खट्टा म्हणा. माझ्याकडे स्लाइस आहे मँगो स्लाइस, ते टाकून घेते आणि त्याला थोडासा कलर, आता ह्याच्याने एवढा काही कलर आला नाही, जसा प्रॉपर आपण लाऱ्यांवरनं गोळ्याच्या खातो डार्क येलो कलरचा, तशा पद्धतीचा आपल्याला शेड द्यायची. मग हा जेल कलर मी त्याच्यामध्ये थोडासा जेल कलर मिक्स करते, बघू शकता, जेणेकरून डार्क येलो कलर त्याला येईल. आता अशा पद्धतीचं तुमच्याकडे जर बीटर असेल तर त्यांनी फेटून घ्या, किंवा तुम्ही फिक्सरच्या साहाय्याने किंवा आपल्याकडे रवी असेल त्या रवीच्या साहाय्याने जरी फेटलं तरी सुद्धा चालेल.
1 ते 2 मिनिटं मी हे छान फेटून घेतलेले आहे. आता आपल्याला एखाद्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये हे ट्रान्सफर करायचे. इथं मी एक प्लास्टिकचा कंटेनर घेतलाय. आता त्याच्यामध्ये हे आपण जे लिक्विड तयार केलंय गोळ्यासाठी ते पूर्ण ट्रान्सफर करून घेऊया. बघू शकता 1 लिटर पूर्ण बसले. आता आपल्याला झाकण लावून हे फ्रीजरमध्ये 7 ते 8 तासासाठी सेट व्हायला ठेवून द्यायचे. बघू शकता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून याला 7 ते 8 तास झालेले आहेत. आणि आता हे बघूया. गरमी असल्यामुळं थोडं तुम्हाला जास्त तास ठेवावं लागेल. प्रत्येकाच्या फ्रीजची सेटिंग वेगवेगळी असती, त्यानुसारच त्याचा बर्फ बनू शकतो. 7 ते 8 8 तास होतील, 9 तास होतील, त्यानुसार तुम्ही सेट करून घ्या. आणि आपल्याकडं असा काट्याचा चमचा असतो ना, त्याच्या साहाय्याने आपल्याला फक्त असं करून घ्यायचं, कारण की आपल्याकडं मशीन नाही ना बर्फ किसायची. मग ते अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही हलक्या हाताने एकदम करायची, खूप जास्त जोर द्यायचा नाही. बघू शकता इथं सहज केलं तरी निघतंय. जशा पद्धतीने मशीनमध्ये बर्फ किसला जातो तशा पद्धतीनेच ह्या काट्याच्या साहाय्याने, काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित बघा एकदम बारीक असा त्याचा किस तयार होतोय बर्फाचा. आपल्याला काही मशीनची गरज नाही. आता आपण हे काढून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, परत एकदा झाकण लावून 5 मिनिटासाठी परत फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे, जेणेकरून हा किसलेला जो बर्फ आहे तो थोडा सेट झाला पाहिजे आणि व्यवस्थित बाउलमध्ये त्याचा आकार आला पाहिजे. तर आपण हे पॅक करून परत एकदा फ्रीजरमध्ये ठेवूया 5 मिनिटासाठी. आपला तो बर्फ सेट होतोय तोपर्यंत आपल्याला जेल तयार करून घ्यायचंय. इथं मी स्ट्रॉबेरी क्रश घेतले, माझ्याकडे जेल नाहीये त्यामुळे मी हे क्रश घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे 2 ते 3 टिपके पाण्याचे टाकायचे. बघा त्याच्यात आता थोडासा टिपका आपल्याला पाण्याचा टाकायचा आहे, मग हे जेल तयार होईल. व्यवस्थित हलवून घेऊया. आणि अशी पायपिंग बॅग येते, मी ग्लासात ठेवली ती पायपिंग बॅग, आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला आपण जे तयार केले लिक्विड ते ओतून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने हे तयार झालेले आहे. बघू शकता 5 मिनिटं झालेले आहेत, आपण हे फ्रीजरमधनं काढलेलं आहे. आणि अशी पळी असती ना आपली जी डाळीसाठी आपण वापरतो, तिचा आपण वापर करणार आहोत, त्याच्याने त्याला गोल आकार देणार आहोत. बघू शकता असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. आणि आपण असे बाउल घेतलेत त्याच्यामध्ये बघू शकता इथं जसे लारीवर भेटतात त्या पद्धतीने इथं आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण जे जेल तयार करून घेतलं होतं ते आपल्याला ह्याच्यावर गार्निशिंगसाठी दिसतोय ना आपला तयार विकतच्या गोळ्यासारखा. तर तुम्ही नक्की ह्या उन्हाळ्यात ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. मी दाखवलेल्या बर्फाच्या गोळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ह्या उन्हाळ्यात ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडलं तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.